नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला.
हा नगरी पाहिली का तुझी?
आजीबाई सांगा जरा, कुठे चाललो आपण सांगा.
पंढरपूरला चला वारीला.
आलोय.
आंघोळ करायला.
आलो इथं.
आलो चंद्रभागेत माझा किसन देवाला घेऊन.
हम्म. आंघोळीला न्यायचंय, चल आता.
माझा पांडुरंग आंघोळीला आणलाय म्या.
अरे अव्वा, ते ठेवा मॅगीवर आपण.
<laughs>
कसं नाही करू मी तुला देतो भारी कोणी.
हिरो हिरोईन चांगले आले.
हे बघ तुझा फोटो बी याच्यात. तुझा बी काढेन बाई.
पप्पा सोबत नाही काढा का?
हे बघ, हिरोईन आली ना.
हा चल.
तुझा काढू पप्पा तो मस्त काढतो.
चल.
इकडं बघ इकडे.
नको नको, नंतर नंतर चल. मग देवाचे का नको काढू.
तांदूळ.
पलीकडून फुलवात अजून आणायला पाहिजे. याच्यात वाती असेल ती लावायची साक्षी परत. इथं हळदी कुंकू आहे.
हं, चंद्रभागेत साक्षी दे माझ्या हातात करंडा.
हे दिवा, हा दिवा सोड.
देवा दे सोडून.
इडा पिडा जाऊ दे म्हणा आमची सगळं.
सोड सोड पटकन जाय तिकडे पुढे जाय पाच पाय तिकड दे सोडून सोड पाण्यात पड पाया पाण्यात जाऊन जाऊ दे आता.
हळीस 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 हळीस. हा बस बस हा. हम्म.
हा वाय
चल साक्षी.
इथं पाया पडी काय तिकडून कोण पड पाया आवरा.
ते खालून चढाला ना.
अरे हा हे इथं पा चला.
पळत बाया माग पळत.
तुम्ही तिकडे कोपऱ्यात होते कसं का?
अक्षा
आज डायरेक्ट डुबकीच खाल्ली होती त्याच्यात.
डुबकीच खात असते कपकन दिस. चंद्रभागेला हळदी कुंकू
पाहिलं.
मला ते फुलवात जाळायची ना.
करंड्याचे ना लावली तिने याच्यात. तिथं पेटणार आहे वाल्या वाळू छावडे.
नाही इकडे घेते ना, थोडी केली याच्यात.
काडी पेटी कुठे?
ते वटी ठेव ना.
पाय पड रे इथं, मला सुखाचं ठेवा मला.
चप्पल कोण काढेल?
चप्पल काढन
ए हात आहे.
लावा आता जा दोघ जण पटकन.
खाली धरा ना तिथून.
भिजून ती भिजून ती भिजली तर
या पुढे थोडं. ए, शंकर्या, या.
मला बोललेलं नाही, मला बोललेलं नाही, आवरत का?
बस झालं बस झालं बस झालं, सोडा.
लाव हात, लाव हात, सोडताना हात लाव, सोडा, पाय पडा.
एक मला सोडायची
ओ मावशी वटी
हे आहे ना
तिच्याकडे दे वटी, घे ग.
ए पाय कुठं पडले बाजार होय.
ही पकडा बरं वहिनी, दोन्ही हातात दोन्ही हातात पकडा.
तुझ्या पाया मी नसते पडत, माझ्या पाया तो पडायला पाहिजे.
थांबा थांबा.
हा तुझ्या पाया पडत मी, मग तुला आला
दम हे थांब, वटीला हळदी कुंकू वा. दाखव मला याच्यात वटी, वटी दाखव.
होऊ का?
हा ती तिला तिला वाहू दे.
त्याच्यात लगे मला फुलवात दे ना.
काय देऊ?
इथे फुलवात. उशी माझी वटी इथे सोडायची होती का?
हा एक इथं सोडायची आणि एक देवीला ठेवायची.
माझी मग वटी आणली का नाही मलाच नाही माहिती.
आता इकडे ना.
ठेवू का?
हळदी कुंकू टाकायचं थांब ना,
हम्म हा ठेव, हा ठेव,
इथं ना.
पेटायचंय करायचंय तसं.
हा ठेव.
टाक, पेटे बरे पुढे काढ काडीच पेटी पुढे बघ.
पुढे.
अय, आई काढत पेटी दे ना. मग पडावंच लागते.
चालेल.
कुठे आहे आई?
म्हणजे काय झालं माहिती का, उन्हाचं थोडा हे जास्त.
आंघोळ्या करायला सगळ्याच कटाळा करीत होते. मग पंढरपूरला चंद्रभागेच्या आंघोळीचा तर मान.
गाईज, आम्ही आलो आहोत पंढरपूरला. आम्ही आत्ताच आंघोळ केली चंद्रभागेमध्ये. आता आम्ही चाललो आहोत पांडुरंगाच्या मंदिरात.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
ते ठेवले तर पोरीने
आपल्या आपल्या पिशव्या, आपल्या आपल्या पिशव्या.
अगं पिशवीतच होतं माझ्या, आता यांनी पिशवी नव्हती नेली का माझी?
हाय हाय. राडा झालाय ग.
अगं ग ग ग ग.
वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. यामध्ये भेंडी, गवारी, दोडका, कारली.
ती काढ
मागच्या पोरीचे घे. चल चल.
आहे पुरी.
चक्कर बिक्कर आली असेल, पाणी बिणी द्या म्हणा.
चला पांडुरंगाचं.